सातारा जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत पुसेगाव पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आशीर्वादानं कल्याण नावाचा मटका पत्त्याचे क्लब गांजा विक्री गुटखा अवैध वाळू असे अनेक अवैध धंदे सुरू आहेत. यामुळे प्रतिबंध करणारी पोलीस यंत्रणाच कुचकामी झाल्याचं दिसून येत आहे. वसुली बहाद्दरांनी अवैध धंदेवाल्यांकडून चार पटीनं माया गोळा करत आहे. त्याबरोबर गुडलकची फरमाईश करत आहे. त्यामुळे ही गोळा केलेली मोठी माया कोणाच्या घशात जाणार असा सवाल सर्वसामान्य नागरिकांनी केला आहे. आपण पाहू शकता पुसेगाव पोलीस ठाणे येथील वसुली कलेक्टर कशी फरमाईश करतात.
हॅलो
चालू करायचं म्हणलं तर कुणाला हप्ते द्यावे लागतील? कोमल साहेबाचं कोण बघतो? तुम्हीच बघताय ना?
हो हो आम्हीच बघतो. या की तुम्ही या इथे या समोर या.
आणि आपल्या आधीतलं भोसले बघतात ना?
हो हो हो.
आणि एसीपी आपल्या डीसीपीचं डीवायएसपी
आहे सगळं सांग तुम्ही या की इथं.
आणि वाळूचं देखीलच बघतोय ना?
तुम्ही आव तुम्ही या तर इथं.
मी तुम्हाला काय म्हणतोय ऐका की.
तुम्ही आहे बोलू आपण या तुम्ही या फोनवर नको बोला तुम्ही या इथं.
माझं म्हणणं ऐका की दोन मिनिटं.
हो ऐका मी ऐकतोय तुम्ही या इथं समोर माझ्या मग बघूया आपण.
बरं बरं चालतंय.